मंडळी, सध्या व्हॅलेंटाईन वीक सुरू आहे. या आठवड्यात नात्यामध्ये अनेक गोष्टी घडतात, पण योग्य फायनान्शियल मॅनेजमेंट ही कोणत्याही नात्यातली सर्वात महत्वाची गोष्ट असते. नातं सुरळीत चालण्यासाठी आजकाल प्रेम, आपुलकी याबरोबर फायनान्शियल मॅनेजमेंटही प्रचंड गरजेचं असतं. एका कपलला चांगल्या फायनान्शियल मॅनेजमेंटसाठी काळजीपूर्वक केलेलं प्लॅनिंग, दोघांमध्ये असलेला आर्थिक सुसंवाद आणि एकमेकांच्या ध्येयासाठी घेतलेले एफर्ट्स खूप गरजेचे असतात. नाहीतर डगमगणारी नौका कधी बुडेल याचा अंदाज नसतो. तुम्हाला जर एक कपल म्हणून तुमचा फायनान्शियल रोडमॅप तयार करायचा असेल तर हा व्हिडीओ खास तुमच्यासाठी आहे. यामध्ये मी तुम्हाला काही फायनान्शियल स्ट्रॅटेजी सांगणार आहे, काही टिप्स देखील सांगणार आहे. या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर ऍज अ कपल म्हणून तुमची फायनान्शियल जर्नी नक्कीच सुंदर होईल. पण त्यापूर्वी अशा हटके व्हिडिओसाठी पैसा पाणीला नक्की सबस्क्राईब करा. नंबर एक, तुमचे गोल्स एकमेकांना सांगा. आपण जरी नात्यात गुंतलेलो असलो तरी आपल्या प्रत्येकाचे वैयक्तिक गोल असतात. एक कपल म्हणून आपण काही गोल सेट केलेले असतात, तर काही गोल हे आपले पर्सनल असतात. प्रत्येक व्यक्ती आपले पर्सनल गोल साध्य करण्यासाठी धडपड करत असतो, तसेच त्या दृष्टीने प्रयत्न करत असतो. कपलने त्यांचे फायनान्शियल गोल आपल्या पार्टनर सोबत शेअर केले तर ते अचीव्ह करताना दोघांची एकमेकांना मदतच होते. त्यामुळे आपल्या पार्टनर बरोबर सुसंवाद ठेवून फायनान्शियल गोल बद्दल कायम चर्चा करा. नंबर दोन, टीम म्हणून तुमचे फायनान्शियल गोल सेट करा. कपल हे दोन लोकांची एक टीमच असते. यामध्ये दोघांचेही विचार लक्षात घेऊन एकत्र साध्य करायचे गोल डिसाईड करावे लागतात. घरात घेण्याच्या वस्तू, फॅमिली प्लॅन, ट्रॅव्हलिंग किंवा इतर गोष्टी याबद्दल एकमेकांशी चर्चा करावी. यामध्ये तुमचा नक्की पर्पज काय आहे तो क्लिअर ठेवा व त्याची माहिती पार्टनरला द्या. यात लॉंग टर्म गोल्सवर एक टीम म्हणून विचार करा. नंबर तीन, तुमचे जॉईंट बजेट तयार करा. फायनान्शियल स्टेबिलिटीसाठी तुमचे बजेट तयार असणे गरजेचे आहे. तुमच्या कॉमन एक्सपेन्सेससाठी आणि savings साठी एक बजेट तयार करा. तसेच तुमच्या पर्सनल गोष्टींसाठी एक बजेट तयार करा. यामुळे पार्टनरमध्ये एकावरच कोणताही ताण येत नाही. तसेच ते साध्य करण्यासाठी तुम्ही चांगले प्रयत्न देखील करू शकता. नंबर चार, तुमच्यामध्ये फायनान्स बद्दल खुला संवाद ठेवा. आपला पार्टनर किती कमाई करतो, तो किती खर्च करतो, मला माहिती नसताना तो पैसे उडवत तर नाही ना, अशा अनेक शंका कपल्स मध्ये असतात. आपल्या पार्टनरला आपल्या कमाईबद्दल प्रॉपर माहिती द्या. दोघांमध्ये कमाई खर्च याबद्दल ट्रान्सपरन्सी ठेवा. तुमच्या खर्चाच्या सवयीबद्दल, आर्थिक स्थिरतेबद्दल पार्टनर बरोबर नेहमी चर्चा करा. ओपन डिस्कशनमुळे मिसअंडरस्टँडिंग कमी होते व ट्रस्ट बिल्ड होताना मदत होते. नंबर पाच, तुमचे इमर्जन्सी फंड्स तयार करा. जीवनात कोणत्याही क्षणी काहीही होऊ शकतं. अशा वेळी तुमच्याकडे जर फायनान्शियल सेफ्टी नसेल तर महागात पडू शकतं. यामुळे कपल्सने एकत्र विचार करून इमर्जन्सी फंड्स तयार केले पाहिजे. कमीत कमी सहा महिने दोघेही सहज सर्व्हाइव्ह करू शकतात अशी अमाऊंट रेडी केली पाहिजे, कारण सहा महिन्यात आपल्याला नवा जॉब मिळू शकतो किंवा आपण इतर काही अगदी सहज शोधू शकतो. नंबर सहा, अतिशय विचार करून गुंतवणूक करा. एकत्र बसून पैसे कुठे इन्व्हेस्ट करायचे याचा विचार करा. यामध्ये आपण गुंतवणूक करताना किती रिस्क घेऊ शकतो हे तपासून पहा. तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करा. सगळे पैसे एकत्र गुंतवू नका. तसेच पैसे गुंतवताना आपल्या पार्टनरशी संवाद साधा, कारण उद्या त्या गुंतवणुकीत काही प्रॉब्लेम आलेच तर आपला पार्टनर आपली साथ देईल. नंबर सात, तुमचा रिटायरमेंट प्लॅन तयार करा. आपण सर्वजण आयुष्यभर तर काम करणार नाही आहोत. उद्या आपल्याकडे कोणते कल्चर असेल हे देखील माहिती नाही. त्यामुळे कपल म्हणून आपला रिटायरमेंट प्लॅन रेडी असायला हवा, जेणेकरून जेव्हा आपण काम करणे बंद करू तेव्हा आपल्याकडे एक चांगला बॅकअप प्लॅन तयार असेल. आपण रिटायरमेंटचे दिवस आनंदात घालू. यामध्ये पार्टनर म्हणून आपण दोघेही सुरक्षित राहू. नंबर आठ, कर्ज दोघेही मिळून फेडा. आयुष्यात मोठ्या गोष्टी खरेदी करताना कर्ज घ्यावे लागते, ज्यामध्ये कार, घर किंवा जमीन अशा गोष्टींचा समावेश असतो. फार कमी कपल थेट रोख पैसे देऊन अशा गोष्टी खरेदी करतात, परंतु ज्यांना शक्य नाही त्या कपलने मिळूनच कर्ज फेडले पाहिजे. यासाठी व्यवस्थित प्लॅन केला पाहिजे. यामध्ये कर्ज वेळेत कसे फेडता येईल, त्यासाठी कोणत्या स्ट्रॅटर्जी वापरता येतील याचा विचार केला पाहिजे. यामुळे तुमच्यावरचा ताण कमी होतो व फायनान्शियल स्टॅबिलिटी लवकर येते. नंबर नऊ, कपल म्हणून आर्थिक शिक्षण घ्या. एक कपल म्हणून सतत आर्थिक गोष्टी शिका. यासाठी वेगवेगळी अर्थविषयाची वर्कशॉप अटेंड करा, चांगले लेख वाचा, पैसा पाणी सारख्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच अर्थविश्वातील घडामोडींविषयी अपडेट राहा. तसेच तुम्हाला जी माहिती मिळतीये ती तुमच्या पार्टनरला नक्की शेअर करा. नंबर दहा, तुमचे फायनान्शियल माइलस्टोन सेलिब्रेट करा. तुम्ही आर्थिकदृष्ट्या काही गोष्टी ठरवल्या असतील व त्या जेव्हा तुम्ही अचीव्ह कराल तेव्हा एक कपल म्हणून त्याचे छोटेसे सेलिब्रेशन करा. यामुळे तुम्हाला चांगल्या फायनान्शियल सवयी लागतील, तसेच नात्यात एक सकारात्मकता येईल, तसेच एक छान बॉन्ड देखील नात्यात तयार होईल. बाकी व्हॅलेंटाईन वीक मध्ये तुम्ही हा व्हिडीओ शेवटपर्यंत पाहिला, प्रेमाने भारलेल्या दिवसात एक कपल म्हणून फायनान्स कसा मॅनेज करायचा याबद्दल सविस्तर ऐकलं, याबद्दल तुमचे मनापासून आभार. फायनान्स मधील कमिटमेंट, communication आणि कोलॅबरेशन तुमचं नातं नक्की पुढे घेऊन जाईल. व्हिडिओत सांगितलेल्या टिप्स तुमच्या नात्याचं फाउंडेशन नक्की पक्क करते. बाकी कमेंटमध्ये लव्ह स्माइली ड्रॉप करून या व्हिडिओला दाद देऊयात आणि प्रेम नावाच्या नात्यात गुंतलेल्या प्रत्येकाला हा व्हिडीओ नक्की शेअर करूयात.